नवी मुंबई महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाच्या गाडीचा अपघात झाला असून या दुर्घटनेत वयोवृद्ध महिला रशिदा गंभीर जखमी झाल्या आहेत हा अपघात कोपर खैरणे सेक्टर चौदा मधील फार्म सोसायटी समोर घडला महापालिकेच्या घनकचरा गाडीने प्रथम एका दुचाकीला त्यानंतर थ्री व्हीलर टेम्पोला धडक दिली याचवेळी रस्त्याच्या कडेला चालत असलेल्या वयोवृद्ध रशिदा यांना देखील धडक बसली ही धडक एवढी गंभीर होती की रशिदा यांच्या छातीला व डोक्याच्या अंतर्गत भागात गंभीर इजा झाली असून त्यांच्या कानातून उपचारादरम्यान रक्त येत होतं शिवसेना विभाग प्रमुख सूर्यकांत कचरे यांनी ताबडतोब जखमी महिलेला त्यांच्या वाहनातून वाशीतील महानगरपालिका रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे रशिदा यांच्यावर सध्या वाशीच्या प्रथम संदर्भ रुग्णालयात उपचार सुरू आहे गाडीवरील चालक घटनास्थळावरून फरार झाला असून त्याने मद्यप्राशन केलं असल्याचं सांगण्यात येते नागरिकांकून सा कोपर खे पोलिस में रहने के लिए खिरना गाँव उर्दू स्कूल के पास सेक्टर बारह में रहता हूँ ऐसा हुआ है कि हम लोग नमाज पढ़ने के लिए गए थे नमाज पढ़ने के बाद हमको कॉल आया कि हमारे जो रशीदा खाला है उनका किसी ने एक्सीडेंट गाड़ी से एक्सीडेंट हो गया है वो गाड़ी है घंटा गाड़ी जो महानगर पालिका की गाड़ी होती है वो गाड़ी है वो गाड़ी ने पहले तो एक बाइक को उड़ाया उसके बाद रिटर्न और एक बाइक को उड़ाया उसके बाद एप पे को उड़ाया और उसी के बीच में रशीदा खाला रोड से चल रहे थे उनको वो तो गाड़ी ने भी उड़ाया लेकिन उनकी हालत बहुत गंभीर है महानगर पालिका में लाया गया है आ, सर सेक्टर चौदह के नगर सेवक उन्होंने हेल्प किए वहाँ बाकी लोग और लोग खड़े थे कोई भी बीच में नहीं आया उनके सिवा उन्होंने अपनी गाड़ी में डालकर महानगर पालिका लाया और उनका ट्रीटमेंट चालू है और मैं विनती करता हूँ महानगर पालिका से कि जो ड्राइवर था वो ड्राइवर को वो हादसे से भाग भाग चुका है वो अभी तक मिला नहीं है वो तो रहने के लिए किधर वो हमको मालूम नहीं है मा, हम लोग की विनती यही है कि महानगर पालिका हमारा हमारे पे हेल्प करें और जो भी कुछ है वो हमारे को कॉन्टेट करे मतलब हमारे साथ में वीक आकर देखिए जो भी है हमारे हम लोग बहुत मजबूर है और हम लोग कोई बड़े फैमिली से नहीं हम लोग नॉर्मल फैमिली से महानगरपालिका साहेब करायची फार्म सोसायटी बोनकोडे कोपरख्याने या ठिकाणी घनकचरा विभागाच्या गाडी नेणे ने। एक मोटरसायकल आणि थ्री व्हीलर टेम्पोला उडवलं त्याचबरोबर एक ह्या वयस्कर आजींना परपड नेलेलं आणि त्या ठिकाणी पडलेलं तर मी जात असताना पाहिलं त्यांना आणि त्यांना तिथून त्यांना सहकार्य करून मी म्युन्सिपालिटी हॉस्पिटलला आणून आणून अॅडमिट केलेलं आहे तर त्या घनकचरा गाडीच्या कंपनी किंवा त्या ड्रायव्हर वरती नवी महानगरपालिकेचे आयुक्त साहेब यांनी कडक कारवाई करावी जर आता नव्या गाडी असताना असे जर शराब पिणारे ड्रायव्हर जर त्यात ठेवत असतील तर हे नागरिकांना मोठा त्रास होणार आहे आयुक्त साहेबांनी यात लक्ष घालून कडक कारवाई करावी ही विनंती त्या महिलेला हॉस्पिटलला आयसीयू मध्ये ऍडमिट केलेलं आहे तर तिची नाजूक परिस्थिती आहे तर ते डॉक्टर तिथे उपचार करत आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने ड्रायव्हरला पकडले ड्रायव्हरला ना पकडलेला नाही ड्रायव्हर पळून गेलेला आहे